नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्रीय कृषी मंत्र्याची मोठी घोषणा, होय, नवीन ॲप लॉन्च केले. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. माननीय केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री आणि आदिवासी व्यवहार मंत्री श्री अर्जुन मुंडा यांनी आज नवी दिल्ली येथे शेतकरी आणि FPOsसाठी ONDS आणि दुसरे FPO निरीक्षक मोबाईलसह ॲपसह एकत्रित केलेले E Nam mobile app launch केलेले आहे. या ठिकाणी त्यांनी म्हटलं की श्री अर्जुन मुंडा म्हणाले की भारताला डिजिटल कृषी अर्थव्यवस्थेसह विकसित देश बनवण्यासाठी हे ॲप्स उपयुक्त ठरतील. ONDS सह E Nam mobile ॲपचे एरवी FPO शेतकरी संघटनापासून ई नावावर नोंदणी करत ONDC नेटवर्कवरून खरेदी केलेली प्रक्रिया केलेले उत्पादनद्वारे या ठिकाणी विक्री करू शकता असं सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे आता देशभरातील शेतकऱ्यांना या ठिकाणी हे फार उपयुक्त ठरणार आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर अपडेट पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी भारताला डिजिटल कृषी अर्थव्यवस्थेसह विकसित देश बनवण्यासाठी हे ॲप्स उपयुक्त ठरतील. ONDS सोबत E Nam mobile ॲपचे एकत्रित ई नामवर नोंदणी करत FPO शेतकरी ONDS network खरेदीद्वारे कृषी प्रक्रिया केलेले उत्पादन विकण्यास सक्षम करेल. हे FPO शेतकऱ्यांना ONDS नेटवर्कद्वारे अधिक खरेदीदारापर्यंत पोहोचण्यास मदत करेल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.